हो, केला.
नमस्ते मॅडम, तुमचं नाव कसं म्हटलं?
कीर्ती साळुंके.
बरं, राहणार?
बीड.
बीड. आता तुम्ही Antox D आणि Antox T हे कधीपासून वापरताय मॅडम आपलं औषध?
आता 15 दिवस झाले, 10 मे पासून.
10 मे पासून वापरताय. बरं. आणि हे औषध घेण्याची तुमची शुगर किती असायची?
PP होतं 240.
PP होती 240. ओके. आणि Fasting?
हां. Fasting 170.
170. Fasting 170 होती आणि PP तुमची 240 होती.
हो.
आता तुम्ही जे आपल्या संस्थेचा Antox D आणि Antox T जे घेताय त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक पडला शुगरमध्ये किंवा?
हां. ते PP 140 झाली.
PP 140 आली. ओके.
हो. आणि आहे विकनेस ते कमी झाला.
विकनेस म्हणजे थकवा वगैरे जो जातो तुमचा कमी होत आलाय.
हो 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 हो.
बर बर. आणि तुमची हे फास्टिंग?
फास्टिंग नव्हती केली सर डॉक्टरनी. डॉक्टर म्हणले अजून 15-20 दिवसांनी करू मग.
ओके ओके. 240 होती ती 140वर आली तुमची PP आता.
हो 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 हो.
मॅडम, तुम्हाला 15 दिवसामध्ये खूप चांगला रिझल्ट आहे. बऱ्यापैकी तुमची शुगर नॉर्मल झालेली आहे.
हं.